हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Navinaaipanमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मी अमृता. आज आपल्या गर्भसंस्कार वर्कशॉपचा Day 12 आहे आणि आपला आज स्टोरी रिडिंगचा डे आहे. सो याच्या अगोदर आपण फर्स्ट वीकमध्ये मारुती जन्मकथा, then second वीकमध्ये कृष्ण जन्मकथा किंवा श्रीकृष्णांबद्दलची कथा ऐकली होती. जर त्या दोन्ही स्टोरीज जर तुम्ही ऐकल्या नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या बघू. गर्भधारणेत बाळ फक्त आईच्या अन्नाची चवच घेत नाही, तर त्याच्यासोबतच आईचा शब्द, आईचे उच्चार, आईचा आवाज, आईच्या भावना या सगळ्या बाळापर्यंत पोचत असतात. तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट ऐकताय किंवा एखादी गोष्ट करताय त्यावेळेला जे बाळाच्या कानावरती पडत असतं त्याच्यामुळे बाळाच्या मेंदूचा विकास होत असतो. बाळाच्या शरीरात नवीन नवीन पेशी बनण्यास किंवा मेंदूला चालना मिळण्यास, स्मरणशक्ती चांगली बनण्यास मदत होत असते. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कथा तुम्ही ऐकायला हव्यात. आजच्या कथेतून आपल्याला हे कळतं की आईच्या गर्भातूनच संस्कारांची सुरुवात होते आणि आपली जर देवावरती श्रद्धा असेल तर आपण कोणत्याही संकटावरती मात करू शकतो. तर आपल्या कथेचं भक्त प्रल्हाद यांच्या अतुलनीय भक्तीची कथा. त्यामुळे सगळ्यांनी इथून पुढे मी स्टोरी रीडिंग करणार आहे. आतापर्यंत आपले जे व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील वर्कशॉपमधले ते तुम्ही बघून घेऊ शकता. सो मी स्टोरीला आता सुरुवात करत आहे. स्टोरीच्या सुरुवातीसोबतच सगळ्यांनी एक लाईक करायचं आहे आणि कॉमेंटमध्ये मला सांगायचं आहे की हे स्टोरी रीडिंग तुम्हाला आवडतंय की नाही. ही स्टोरी शेवटपर्यंत ऐकायची आहे. त्याच्यात मी एक क्वेश्चन विचारणार आहे, त्याचं तुम्ही आन्सर करायचं आहे. खूप वर्षांपूर्वी एक राजा होता, हिरण्यकश्यपू. तो राजा असुरी राजा होता व भरपूर शक्तिशाली होता. अमर व्हायसाठी वर मिळवायचा होता व त्याच्यासाठी तो ब्रह्मदेवांची उपासना करत होता. त्यांनी ब्रह्मदेवाला एक वरदान मागितले, ज्यामध्ये दिवस असो किंवा रात्र, जमीन असो किंवा आकाश, कोणत्याही घरात किंवा बाहेर, माणूस असो किंवा पक्षी, लोखंड असू देत किंवा लाकूड, या कोणत्याही गोष्टींनी मला मरण येणार नाही, अशा प्रकारचा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडून मागितला. त्याला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं प्रल्हाद. पण राजा जसा असुरी होता त्याच्या उलट त्याचा मुलगा होता. प्रल्हाद नेहमी विष्णुदेवांचं ध्यान करत असे आणि त्यांच्या भक्तीत तल्लीन राहत असे. कारण कश्यपूची बायको ज्या वेळेला गर्भवती होती त्यावेळेला तिने देवांचे ध्यान केले होते. त्यामुळे गर्भात असतानाच प्रल्हादालाही या गोष्टीची सवय लागली होती. त्यामुळे जन्माला आल्यानंतरही असुरी असून सुद्धा तो विष्णूचे नामजप करत व देवाच्या सानिध्यातच वेळ घालवत असे. पण राजाला हे अजिबात मान्य नव्हते. असुर असून देवांचं गुणगान गाणं राजाला अजिबात मान्य नव्हतं. प्रल्हादाला अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला होता. तेलाच्या कडेत टाकणे, अग्नीत फेकून देणे, उंच कड्यावरून टाकून देणे यासारखे प्रयत्न त्यांनी भरपूर वेळा केले होते. पण प्रत्येक प्रयत्नातून भगवान विष्णू प्रल्हादाचे दरवेळेला रक्षण करत असत. शेवटी राजा हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीची म्हणजेच होलिका या राक्षसिनीची मदत घेण्याचे ठरवले.
कारण होलिकाला वरदान होते, तिला अग्नीमध्ये न जळण्याचे वरदान होते. त्यामुळे एके दिवशी त्यांनी कट रचला. होलिका उंच लाकडांवरती प्रल्हादाला मांडीवरती घेऊन बसली आणि त्याला जाळण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु वर उलटाच फिरला आणि होलिका स्वतः दहन झाली आणि त्याच्यातून प्रल्हाद सुखरूप बाहेर आला. कारण प्रल्हाद त्यावेळेला विष्णूचा नामजप करत होता. राजाचा राग आणखीनच वाढला. राजाने प्रल्हादाला एके दिवशी विचारले, तुझा देव कुठे आहे? प्रल्हाद म्हणाला, तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीत आहे. त्यावर हिरण्यकश्यपू म्हणाला, या स्तंभात तो आहे का? प्रल्हादाने त्यावरती उत्तर दिले, हो. राजे बोलताच राजाचा राग अनावर झाला आणि राजाने स्तंभावरती प्रहार केला. आश्चर्यकारकपणे त्यातून भगवान विष्णू प्रगट झाले. भगवान विष्णू यांनी ना माणूस ना जनावर असा नरसिंहाचा अवतार घेतला होता. भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचा वध केला. वराच्या नियमाप्रमाणे ना माणूस ना जनावर, ना लाकूड ना रात्री ना सकाळी, ना घरात ना आकाशात, अशा प्रकारे नरसिंहाच्या नखांनी त्यांनी राजाचा वध केला आणि हिरण्यकश्यपूचा अंत झाला. कथा पूर्ण झालेली आहे. या कथेतून आपल्याला एक सारांश मिळतो. ती देवावरती खूप मनापासून श्रद्धा ठेवतो, देव त्याला मदत करायला नक्की येतो. ही होती भक्त प्रल्हादाची छोटीशी कथा. कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर वेळ आली आहे आता आपल्या प्रश्नाची. कश्यपूच्या बहिणीचे नाव काय होता? गुरुचरित्रातला तिसरा अध्याय वाचन होणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट झाला की तुम्हाला कळेल. तुम्हाला जर काही प्रेग्नन्सीतील प्रश्न असतील तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, एक शेअर करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.